सोनं खरेदी करण्यासाठी अतिशय आनंदाची व महत्त्वाची बातमी. आज मध्यरात्रीपासून सरकारचा मोठा निर्णय लागू. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या नंतर सरकारचा मोठा निर्णय लागू करणार आहे, ज्यामुळे सोन्याच्या वाढीला ब्रेक लागणार आहे. गेल्या सहा महिन्यापासून वाढत असलेल्या सोन्याला भाव अगदी तोंडावर आपटणार, ज्यामुळे आता सोनारांच्या दुकानावर गर्दी होणार कमी. सहा महिन्यापासून सोन्याचे भाव नुसते वाढत होते, आता या वाढीला मात्र ब्रेक लागणार आहे, कारण की सरकार आज मध्यरात्रीपासून एक नवीन नियम लागू करणार आहे आणि त्यानुसार तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून राज्यात सोन्याचे दर नवीन जाहीर होणार आहे. त्यामुळे अतिशय एक आनंदाची मोठी बातमी आली आहे. आता सोन्याच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण लागणार आहे. सरकारने लागू केलेल्या नव्या नियमामुळे सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. या संदर्भात सरकारने एक परिपत्रक जाहीर केलं आहे, तो आज मध्यरात्रीपासून निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे तीस ऑगस्ट सोन्याचा भाव किती असणार आहे आणि तीस ऑगस्टपासून किती रुपयांना दहा ग्रॅम सोनं किती रुपयांना मिळणार आहे याचा नवा भाव जाहीर होणार आहे. अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये वाद सुरू असल्याने भारताने विजय मिळवला आहे. अमेरिकेने भारतावर टॅक्स अशी धमकी दिली होती, पण भारताने मात्र या धमकीला काहीच मानले नाही आणि त्यावर सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे पेट्रोल डिझेल देखील स्वस्त होणार आहे, जो तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेलच, समजेलच. पण मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे सोनं खरेदी करणाऱ्यांसाठी आलेली आहे की ज्यांच्या माध्यमातून सोनं खरेदी करण्याबाबत तीस ऑगस्ट एक मोठा नियम लागू होणार आहे. त्यामुळे तीस ऑगस्टपासून किती रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोन्याचे नवे भाव जाहीर होणार आहे. तर तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आता संपूर्ण सोनारांच्या दुकानामध्ये गर्दी होणार आहे. ही बातमी समोर आल्यामुळे आता उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, त्याचसोबत छत्रपती संभाजीनगर, पुणे अशा ठिकाणी लोकांची गर्दी आता वाढणार आहे, कारण की आता सोन्याच्या वाढत्या ब्रेक लागणार आहे. जे तीस ऑगस्ट नंतर आता काय असणार हा भाव, किती रुपयांनी हा भाव कमी होणार आहे, सरकारचा नवा नियम नेमके कोणता असणार आहे, काय सरकारचे नेमकं कारण आहे, किती रुपयापर्यंत मिळणार दहा ग्रॅम सोनं हे तीस ऑगस्ट नंतर यांची सविस्तर माहिती अशी आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि यासोबतच तुम्ही आता सोनं खरेदी करायचं की थांबायचं याबद्दल देखील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता तो निर्णय तीस ऑगस्टपासून होणार गोडधोड सुरू. ती अक्षरशः ग्राहकांच्या आवाक्याबाहेर गेली होती, पण आता या वा भाववाढीला ब्रेक लागणार.
वर्षामध्ये तुम्हाला आठवत असेल, दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला चोवीस कॅरेट सोन्याचा भाव शहात्तर हजार रुपये प्रति ग्रॅम इतका होता. पण शहात्तर हजारापासून सुरू हो झाला होता आणि तोच भाव एप्रिलमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयाचा पार केला होता. पण त्यावेळेस ती अफवा पसरली होती, ती मात्र अफवा नव्हती की त्यावेळेस सांगितलं होतं पंचावन्न हजार रुपये प्रति तोळा सोने कमी होणार आहे. ही बातमी पसरली आणि लोकांनी गुंतवणुकीला ठेवलेलं सोनं मोडायला सुरुवात केली. पण त्यानंतर नाशिकच्या बाजारामध्ये, नाशिकच्या सराफाच्या दुकानामध्ये रांगाच रांगा लागल्या होत्या. लोकांनी घाबरून सोनं विकलं, पण आता घाबरून जायची आणि गडबड करण्याची गरज नाही, कारण की तीस ऑगस्टपासून सरकारने सोनं खरेदीचा नियम बदललाय आणि आता तो काही सरळ सरळ परिणाम आहे तर तो आता सोन्याच्या किमतीवर होणार आहे. आणि पहिल्यांदा हे सरकारने सांगितले, त्यामुळे हा अंदाज चुकणार नाही, हे आता जाहीर झालं आहे. अमेरिकेने भारताला धमकी दिली होती की ते टॅक्स वाढवणार, पण भारताने रशियासोबत एक वेगळाच करार केलेला आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेलचे भाव या ठिकाणी कमी होणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा परिणाम हा सोन्यावर या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे तीस ऑगस्ट नंतर दहा ग्रॅम सोन्याचे भाव काय असणार आहे हे जाहीर झाले. यामध्ये लोकांमध्ये अगदी उत्साहाचे वातावरण पसरले आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये सोन्याचे भाव रॉकेटसारखे उसळले होते. ऐंशी ते पंच्याऐंशीवरून अठ्ठ्याण्णव ते एक लाखाच्या घरात जाऊन पोहोचले होते. पण पंधरा दिवसापूर्वी सोनं तुम्हाला आठवत असेल ब्याण्णव हजारापर्यंत, तेव्हा एक अफवा देखील पसरली होती की आता सोनं कमी होणार, पण सोनं साठ सत्तरच्या घरामध्ये येणार. पण आता एक पक्की बातमी आली आहे की सरकारने एक नियम बदलला, आता हा निर्णय अजिबात चुकणार नाही. आणि आता हा निर्णय कोणता असणार आहे हे तीस ऑगस्ट नंतर आपल्याला समजणार आहे. तीस ऑगस्ट नंतर तुम्हाला आता सविस्तरपणे सांगण्यात येणार आहे आणि नंतर सरकारने काय घेतलेला आहे तो निर्णय हे आपण बघणार आहोतच. तर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज.